स्नेहल जगताप यांनी धरला भजनावर ठेका, दीपोत्सवाचा घेतला आनंद. महाड तालुक्यातील गांधारपाले येथील अखंड हरिणाम सप्ताह व पारायण सोहळ्याच्या निमित्तानं महाडच्या माजी नगराध्यक्षा तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या 194 महाड विधानसभेच्या आमदारकीच्या भावी उमेदवार सौ स्नेहल जगताप कामत यांनी या सप्ताहाला आवर्जून उपस्थिती लावली. कार्यक्रमात सामील होऊन भजन व हरिपाठावर ठेका धरत महिलांसह फुगडी खेळण्याचा देखील त्यांनी आनंद घेतलाय. कार्यक्रमाच्या निमित्तानं झालेल्या दीपोत्सवात त्यांनी सहभाग घेतला. गांधारपाले हरिपाठ आणि दीपोत्सव कार्यक्रम हा आपण अनुभवलेल्या सुंदर कार्यक्रमांपैकी एक अप्रतिम व उत्कृष्ट नियोजनाचं उत्तम प्रतीक असलेला कार्यक्रम असल्याचं सांगत स्नेहल यांनी या कार्यक्रमातील आबालवृद्धांचा, महिलांचा सहभाग म्हणजे गावच्या एकीचं उत्तम उदाहरण असल्याचं सांगितलंय. यावेळी स्नेहल यांच्या समवेत माजी पंचायत समिती सदस्या अश्विनीताई घरटकर, विभाग प्रमुख जितेंद्र बैकर, माजी सभापती सदानंद मांडवकर, खरवली सरपंच चैतन्य उर्फ बाबू म्हामुनकर, गांधारपाले सरपंच नामदेव पवार, माजी सरपंच मंजूरभाई ताज व ग्रामस्थ उपस्थित होते.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.